नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील उदगीर या तालुक्याचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 11 ऑगस्ट 2024, बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 1350 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4325 रुपये क्विंटल आणि या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.